नमस्कार, addlab ॲप्लिकेशनमध्ये आपले स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये वाढदिवसाच्या कॅटेगरीमध्ये एखाद्याला शुभेच्छा देण्याकरता नाव कसे टाईप करायचे या संदर्भात बघणार आहोत. सर्वप्रथम वाढदिवसाची कॅटेगरी ओपन करून घेतली आपण. वाढदिवसाच्या कुठल्याही कॅटेगरीला ओपन केल्याच्यानंतर आपले बॅनर्स अपियर होणार. यामध्ये ॲड टेक्स्ट आणि ॲड इमेज असे दोन ऑप्शन आहे. सर्वप्रथम आपण गॅलरीमधून ज्या व्यक्तीचा वाढदिवस आहे त्यांचा एक फोटो ॲड करून घेऊ. जसं की मी ताईंचा फोटो ॲड केलेला आहे. याला मोठ्या आकारात क्रॉप केल्याच्यानंतर झूम करून सेट करून घ्यायचा, जेणेकरून आपली इमेज जी आहे ती थोडीशी व्यवस्थित दिसेल. त्यानंतर इथे ॲड टेक्स्टचा जो ऑप्शन आहे त्याला क्लिक करायचा. क्लिक केल्याच्यानंतर ताईंचं नाव टाईप करायचं. जसं की मी हे नाव टाईप करून घेतलं आहे. मी एकदा मराठीत टाईप करून घेतो. नाव टाईप केल्याच्यानंतर वरच्या भागात हे कॉन्शियसली तुम्हाला दिसत राहणार ब्लू कलरमध्ये किंवा इतर कलरमध्ये. त्यानंतर कीबोर्ड सुरूच ठेवून कीबोर्डच्या उजव्या कोपऱ्याला खालच्या भागामध्ये एक राईट टिक मार्कचा जो ऑप्शन आहे याला क्लिक करायचा. क्लिक केल्याच्यानंतर want to update font colour याला यस करायचा. त्यानंतर टेक्स्ट कलर आणि टेक्स्ट स्टाईल असे दोन ऑप्शन्स येणार. त्यातलं टेक्स्ट कलर मी सिलेक्ट केलं. टेक्स्ट कलर सिलेक्ट केल्याच्यानंतर कुठल्याही टेक्स्ट कलरला तुम्ही क्लिक करू शकता. जसं की मी इथे ग्रीन कलरला सिलेक्ट केलेलं आहे. त्यानंतर ओके केलं. ओके केल्याच्यानंतर टेक्स्ट स्टाईलला क्लिक करायचं. यामधनं आपल्याला कुठल्या टेक्स्ट स्टाईल आवडलेल्या आहे त्याला सिलेक्ट करता येणार. वेगवेगळ्या प्रकारच्या टेक्स्ट स्टाईल्स आहे, तुम्ही कुठलीही टेक्स्ट स्टाईल घेऊन त्याला सेट करू शकता. जसं की मी ही टेक्स्ट स्टाईल घेतलेला आहे. त्यानंतर याला ओके केलं. परत एकदा ओके करायचं. ओके केल्याच्यानंतर त्या जे नाव टाईप केलेलं आहे त्याला क्लिक करायचं. क्लिक केल्याच्यानंतर या बॉर्डरला क्लिक करून आपण त्याला छोटं किंवा मोठं करू शकतो. यानुसार जेवढं मोठं हवं आहे त्याला सेट केलं आणि त्यानंतर आपण हवं त्या ठिकाणी प्लेस करून त्याला आपण सेट करू शकतो. या प्रकारे आपल्याला इथे नावसुद्धा टाईप करता येईल. धन्यवाद. आणि यानुसार आपण इमेजही डाउनलोड केलेली.